महिलांवर वारंवार लैंगिक अत्याचाराच्या घटना सलग होत असतील तर हे पुढच्या पिढीसाठी आणि येणाऱ्या काळासाठी धोकादायक आहे. आज महिला, लहान अल्पवयीन मुली या सुरक्षित नाहीत. वारंवार घडणाऱ्या लैंगिक अत्याचारांच्या घटनांच्या निषेधार्थ आज मिरज येथे महाविकास आघाडीच्या वतीनं मूकमोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे गणपती तलाव, फायर स्टेशन, दत्त चौक या मार्गाने महाराणा प्रताप चौक ते किसान चौकपर्यंत नागरिकांना जागरूक करण्यासाठी हा मोर्चा आज काढण्यात आला होता. काळ्या फिती लावून काळे झेंडे हातात घेऊन निषेध व्यक्त करण्यात आला. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी या मूकमोर्चामध्ये सामील झाले होते. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस पक्ष, आपचे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, इतर सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.